श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या सोमवार 14 जुलैला आलेली आहे आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी आणि या आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गजानन संकष्टी चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी पृथ्वी तलावरती जे गणेश तत्व असतात तर ते रोजच्या तुलनेपेक्षा कितीतरी सहस्रपटीने कार्यशील असतात. या तत्वामध्ये आपण जर आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी, आपल्या घरातील व्यक्तींसाठी, त्याचप्रमाणे आपल्या मुलांसाठी काही प्रभावशाली उपाय जर केले, सेवा जर केल्या तर त्याचं पुण्यफळ जे आहे तर ते नक्कीच आपल्याला प्राप्त होत असतं. त्यातलाच एका अतिशय अत्यंत प्रभावशाली असा मसूर डाळीचा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. आपल्याला सोमवार आषाढ संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मसूर डाळीचा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जर आपण केला तर शत्रू नावालाही उरणार नाही, आपल्या घरात पैसाच पैसा येईल, दारिद्र्य संपेल असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. या उपायाने, या अतिशय प्रभावी योगामध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच याचे जे लाभ आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतील. आषाढ महिन्यातील प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा मानला जातो. या आषाढ महिन्यात पृथ्वी तलावरती जे विष्णू तत्व असतात तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात आणि त्याच वेळेत ज्या या पवित्र तिथी जवळ येतात त्यावेळी पृथ्वी तलावरची जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह होत असते आणि या तत्वांचा आपल्याला लाभ जो आहे तर तो मिळत असतो. आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती व्हावी यासाठीच आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी असे उपाय देखील सांगितले गेले आहे. त्यातलाच हा मसूर डाळीचा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि मसूर डाळ आपल्याला कुठे अर्पण करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, उद्या सोमवार आहे आणि आषाढ संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला अगदी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध जे असतं तर ते टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. त्यानंतर भगवान गणपती बाप्पांची पूजा आपल्याला करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती एका तामणामध्ये ठेवायची आहे. दिवा धूप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती पंचामृत किंवा कच्चा दूध किंवा पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग तुम्ही गणपती अथर्वशीर्षम पठण देखील करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो जो आहे तर तो व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून तुम्हाला एका पाटावरती लाल रंगाचं कापड अंथरायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे किंवा फोटो जो आहे तर तो विराजमान करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे, लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही गोळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालेल, परंतु सकाळ संध्याकाळ श्री गणपती बाप्पांची आरती करायची आहे, 21 दुर्वा अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. तर नक्कीच आपल्याला जीवनातील जे काही त्रास आहे तर ते दूर होण्यासाठी लवकर मदत होऊ शकते. तर आता मसूर डाळ जी असते ना, तर बघा लाल रंगाची असते आणि जी मसूर डाळ आहे तर ती कोणाचा कारक आहे तर मंगळ ग्रहाचा कारक आहे. आणि आपला जर मंगळ ग्रह खूप स्ट्रॉंग असेल तर जीवनामध्ये कधीच कोणताच शत्रू हा आपल्याला त्रास देत नाही किंवा कधीच कोणत्याच अडचणीही आपल्या आयुष्यामध्ये येत नाही. त्यासाठीच आपल्याला हा मसूर डाळीचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे परंतु परिणामकारक आहे. हा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ जो आहे तर तो होईल. हा उपाय आपण कशासाठी करतो तर आपल्या घरामध्ये जर सतत वादविवाद, भांडणे, कटकटी असेल, त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नसेल, आपल्या पतीची मुलांची प्रगती ही थांबून गेलेली असेल, घरामध्ये आपल्याला शत्रूंचा त्रास जो आहे तर तो जाणवत असेल, शत्रू हा ओळखीचा किंवा अनोळखी असला तरी त्याचा आपल्याला त्रास होत असेल, त्याचबरोबर आपण खूप कष्ट मेहनत करतो परंतु त्याचं जर यश आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत नसेल, आपल्याला जर प्राप्त होत नसेल, त्याचप्रमाणे माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहत नसेल तर त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा गणपती बाप्पा जे आहेत तर ते बुद्धीचे देवता मानले जातात. माणसाकडे बुद्धी आली की रिद्धी सिद्धी ही आणि लक्ष्मी ही आपोआपच येत असतात. त्यामुळे आपल्याला भगवान गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. घरामध्ये एकोपा नसेल, त्याचबरोबर पती पत्नी मुलांमध्ये सतत वादविवाद, भांडण, कटकटी होत असेल, त्याचप्रमाणे घरामध्ये कोणतंच काम करण्याची इच्छा होत नसेल, घरामध्ये सतत आपल्याला अडचणी आणि दुःख आपल्यासमोर येत असतील, अशा या ज्या काही अनेक समस्या असतात, तर ज्या काही आपल्या सर्व समस्या अडचणी आहेत ना, तर त्या दूर होण्यासाठी आपण जे काही आपल्या ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात काही उपाय सांगितले असतात तर ते करत असतो. आता हा जो उपाय आहे तर तो आपल्याला कसा करायचा आहे बघा. सकाळी तुम्हाला 11 वाजण्याच्या अगोदर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता सकाळी जर तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही दुपारी 4 नंतर जरी हा उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही. यासाठी तुम्हाला काय करायचं तर थोडीशी मसूर डाळ जी असते तर ती घ्यायची आहे. आता त्याचप्रमाणे मसूर डाळ कुठेही म्हणजे फुटलेली किंवा तुकडे झालेली नसावी, साबूत मसूर डाळ जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे देवघरामध्ये धूप दीप अगरबत्ती आपल्याला लावून घ्यायची आहे, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने केलेले उपाय हे नेहमी सफल ठरत असतात आपल्यासाठी. आणि मसूर डाळ किती घ्यायची आपल्याला, तर एक मूठभर मसूर डाळ घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट ही तुम्ही प्लास्टिकची सोडून इतर कोणतीही घेऊ शकता, काही हरकत नाही. स्टीलची घ्या, तांब्याची घ्या, पितळेची घ्या, कोणतीही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये एक स्वस्तिक जे आहे तर ते कुंकवाच्या सहाय्याने काढायचं आहे. त्यावरती आपल्याला हे जे आपण मसूर डाळ घेतलेली आहे तर ती डाळ तुम्हाला त्या स्वस्तिकवरती ठेवायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला त्या डाळीवरती एक दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. देवघरामध्ये आपण दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे तर तोच दिवा तुम्हाला त्या डाळीवरती ठेवायचा आहे आणि आपल्याला थोडासा गूळ सुद्धा सोबत घ्यायचा आहे. त्याचबरोबर तिथेपासून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्षम पठण करायचं आहे, एक वेळा तुम्हाला गणेश स्तोत्रम पठण करायचं आहे. या दोन सेवा तुम्हाला आवर्जून करायच्या आहे. त्यानंतर तुमच्या ज्या काही अडचणी समस्या असेल तर त्या अडचणी तुम्हाला तिथे बोलून दाखवायच्या आहे, व्यक्त करायच्या आहे आणि नंतर दिवा जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत प्रज्वलित राहून द्यायचा आहे. दिवा शांत झाला की त्यानंतर दिवा उचलून घ्यायचा. आता दिवा जोपर्यंत तेवत आहे तोपर्यंत आपल्या घरातील जे काही दोष आहेत त्या सर्व डाळीमध्ये जे आहेत तर ते समाविष्ट होणार आहे. त्यानंतर दिवा उचलून घ्यायचा, दिवा स्वच्छ करून परत तुम्ही देवघरामध्ये यूज करू शकता. डाळ आणि गूळ जे आहे घेतलेलं होतं तर ते घेऊन तुम्हाला तुमच्या जवळपास जिथे कुठे गाय असेल तर त्या गायीजवळ जायचं आहे आणि गायीला देखील हळदी कुंकू लावायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो प्रसाद आहे मसूर डाळ आणि गूळ तर ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. गाईच्या पाठीला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. तुमच्या मनातील जी काय इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो मसूर डाळीचा उपाय आहे तर तो आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. आता आपल्या घरामध्ये जे काही दोष अडचणी संकटे आहेत तर ते सर्व या उपायामुळे दूर होणार आहे. कारण गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता हे विराजमान असतात आणि आपल्या मनातील इच्छा ही 33 कोटी देवी देवतांपर्यंत नक्कीच पोचत असते. तर असा हा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला छान अनुभव नक्की येईल. उपाय करत असताना फक्त मनामध्ये श्रद्धा ठेवा आणि उपाय नक्की करून बघा. केलेल्या सेवेचं उपायांचं फळ जे आहे तर ते काहींना लवकर प्राप्त होत असतं तर काहींना वेळ लागतो. फक्त उपाय करत असताना आपल्या मनामध्ये श्रद्धा असणं गरजेचं आहे. आपला विश्वास त्या उपायांवरती, सेवेंवरती आणि आपण जो जो उपाय करतो तर तो कोणत्या देवासमोर करत आहे त्या देवांवरतीही आपला विश्वास असणं हे खूप गरजेचं आहे. म्हणून मनामध्ये श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, देव आहे आणि नक्की उपाय करून बघा. सोबतच कष्ट आणि कर्मही चांगली करत चाला. केलेल्या सेवेचं फळ नक्कीच गणपती बाप्पा तुम्हाला देईल. तर चला, झालेली सेवा जी आहे तर ती गणपती बाप्पांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.